नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या कंबाईन परीक्षेतील पूर्व पेपरमधील गणिताचं विश्लेषण आज आपण या ठिकाणी पाहणार होतो पाहणार आहोत. त्यापैकी आपण आज पहिला प्रश्न पाहू. पहिला प्रश्न काय आहे पहा, अठरा मीटर लांब व बारा मीटर रुंद असलेली जागा व्यापण्यासाठी तीस सेमी बाजू असलेल्या चौरसाकृती किती फरशा लागतील? आता बघा, हे काय दिले, अठरा मीटर लांब असं समजा ही अशी जागा आहे या ठिकाणी, थोडक्यात आयताकृती जागा आहे आणि त्याच्यामध्ये फरशा कशा बसवायच्या आपल्याला या ठिकाणी अशा चौरसाकृती फरशा बसवायचे. म्हणजे या या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, वरती आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र घ्यावं लागेल, कारण आय आयताचे क्षेत्रफळ आणि कारण हे आयताचा जे मधला भाग आहे म्हणजे ते आयताचे क्षेत्रफळ आणि हे फरशीच्या मधला भाग म्हणजे चौरसाकृती फर फरशा असल्यामुळे चौरसाचे या ठिकाणी क्षेत्रफळ असेल. आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे की लांबी गुणिले रुंदी आणि चौरसाच्या क्षेत्रफळाचे काय सूत्र काय आहे किंवा बाजूचा वर्ग. तर आता बघा, आयताचं लांबी किती आहे की बाबा आठ, हे मीटरमध्ये दिले आणि हे कशामध्ये दिले, सेमीमध्ये दिले. आता एका मीटर एक मीटर बरोबर किती सेमी असते, शंभर सेमी असते. तर बघा अठरा मीटर बरोबर किती होणार मग, अठराशे सेमी ही झाली लांबी गुणिले रुंदी काय बारा मीटर म्हणजे बाराशे सेमी. छेदामध्ये किती फरशा लागणार, चौरसाकृती म्हणजे तीस सेमी एक फरशीचं माप आहे. तर अशा बाजूचा वर्ग आहे, चौरसा क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग आहे, तर तीस गुणिले तीस लिहायचं. ठीक आहे. आता बघा, हा एक शून्य काढला, हा एक काढला, हा एक काढला, हा काढला, तीन एक तीन, तीन सख अठरा, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, बारा गुणिले दोन बारा दोन्ही चोवीस आणि हे दोन शून्य जशास तसे. म्हणजे आपल्याला हे अठरा मीटर लांब आणि बारा मीटर रुंद असलेल्या जागेत जर तीस सेमी बाजू असल्या फर फरशा बसवायच्या असतील तर किती बसतील, दोन हजार चारशे फरशा या ठिकाणी बसतील. नंतर पुढचा प्रश्न बघा की ताशी ऐंशी किमी वेगाने जाणारी सातशे मीटर लांबीची एक आगगाडी एक प्लॅटफॉर्म बहात्तर सेकंदात ओलांडते, तर त्या प्लॅटफॉर्मची लांबी किती? आता बघा, ताशी वेग एका तासात की सेकंदामध्ये दिलेले आहे आपल्याला उत्तर हे पहा. तर आपल्याला याचं पण काय करायचं, तासाच्या सेकंदात करायचं. एका तासामध्ये तीन हजार सहाशे सेकंद असतात, म्हणजे तीन हजार सहाशे सेकंदामध्ये हे मीटरमध्ये दिले तर याला पण काय करायचं, मीटरमध्ये करायचं, म्हणजेच ऐंशी हजार मीटर जाते, कारण एका किलोमीटरमध्ये एक हजार मीटर असते. तर बघा छत्तीसशे सेकंदामध्ये ऐंशी ऐंशी हजार मीटर ती रेल्वे जाते. तर आपल्याला काय म्हणते ते बहात्तर सेकंदात ती प्लॅटफॉर्म ओलांडते, तर बहात्तर सेकंदात ती किती जाईल? तर आता बघा बहात्तर गुणिले ऐंशी हजार छेदात तीन हजार सहाशे, हे दोन शून्य कटले, हे दोन कटले, छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर, आठ दोन्ही सोळाशे.
या ठिकाणी किती आलं की बाबा ही बहात्तर सेकंदात सोळाशे जाईल. जर आपण या ठिकाणी पाहिलं, हे समजा प्लॅटफॉर्म आहे आणि इकडून जर ही ट्रेन येत आहे समजा अशी, तर ही ट्रेन ह्याला कधी ओलांडेल, हे प्लॅटफॉर्म प्लस या रेल्वेचं अंतर जर ही रेल्वे या ठिकाणी ह्याचा शेवटचं टोक या ठिकाणी जेव्हा जाईल तेव्हा ती रेल्वे त्या प्लॅटफॉर्मला ओलांडेल. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, ह्या प्लॅटफॉर्मच्या अंतरामधून काय करावं लागेल, आपल्याला रेल्वेची लांबी काय करावं लागेल, वजा करावं लागेल. म्हणजेच किती आले, सोळाशेमधून आपल्या रेल्वेची लांबी काय करा, ही सातशे वजा करा, सोळाशेमधून सातशे गेले, आता येईल आपलं उत्तर नऊशे मीटर, पर्याय नंबर दोन या ठिकाणी बघा. यानंतर पुढचा प्रश्न बघा, इथं काय दिलं आहे आपल्याला की बाबा एचा वर्ग वजा बीचा वर्ग असं दिलेलं दिसते आणि छेदात ए वजा बी दिले, तर याचे अवयव काय पडतात, एका कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात पडतं ए वजा बी आणि छेदामध्ये काय दिलं आपल्याला ए वजा बी या ठिकाणी दिलेले आहे. मग इथं काय होईल, ए वजा ए बी ए वजा बी कॅन्सल होऊन जाईल आणि इथं काय फक्त येईल ए अधिक बी येईल. म्हणजेच काय करायला आपल्याला तीन दशांश चार नऊ अधिक झिरो दशांश पाच एकची या ठिकाणी काय करावं लागेल, बेरीज नऊ एक दहाला शून्य हातचा आला एक, पाच आणि चार नऊ एक दहाला शून्य हातचा आला एक, दशांश दशांश तीन आणि हातचा एक चार. या ठिकाणी आपलं उत्तर किती येईल चार, पर्याय नंबर एक. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भूषण एक काम ऐंशी दिवसात पूर्ण करतो, परंतु दहा दिवस काम केल्यानंतर भूषण निघून गेला व उर्वरित काम नीरजने पस्तीस दिवसात पूर्ण केले, तर एकटा नीरज तेच काम किती दिवसात पूर्ण करेल असं आपल्याला विचारले. आता बघा, भूषण एक काम किती दिवसात करते, दहा दिवसात, तरी मला सॉरी दहा दिवस काम केले त्यांनी, एक काम पूर्ण ऐंशी दिवसात करते, तर एका दिवसात काम किती करेल म्हणजे ऐंशी भागापैकी एक भाग काम तो एका दिवसात पूर्ण करेल. तर त्याने किती काम केले, किती दिवस काम केले, दहा दिवस, म्हणजे दहा दिवसात किती होईल की बाबा दहा छेद ऐंशी, म्हणजे ऐंशी भागापैकी दहा भाग त्याने काम पूर्ण केले. मग आता उर्वरित काम, उर्वरित काम किती उरलं की बाबा हे ऐंशीमधून दहा गेले, उरलेलं काम हे सत्तर छेद ऐंशी, हे उर्वरित काम आहे, उरलेले काम. ठीक आहे. तर आता बघा, नीरजने ते काम किती दिवसात केले, पस्तीस दिवसात पूर्ण केले, म्हणजेच काय सत्तर भाग काम सत् सत्तर भाग किती दिवसात कमी पूर्ण केले, पस्तीस दिवसात पूर्ण केले. तर ते काय म्हणते, एकटा नीरज ते पूर्ण काम म्हणजे पूर्ण काम किती ऐंशी भाग, तर तो किती दिवसात पूर्ण केले, तर तिरपा गुणाकार करायचा, ऐंशी गुणिले पस्तीस छेदामध्ये हे सत्तर, पस्तीस एक पस्तीस दोन्ही सत्तर, बे एक बे बे चोक आठ आणि शून्य दशांश तसं, म्हणजेच एकटा नीरज तो काम चाळीस दिवसामध्ये पूर्ण करेल या ठिकाणी. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पाच वर्षापूर्वी रेखा व नेहा यांचे सरासरी वय चौतीस वर्ष होते. आज रेखा, नेहा व नीरजचे वय सरासरी वय तेहतीस वर्षे आहे, तर दहा वर्षानंतर नीरजचे वय किती आपल्याला हे काढायचे. आता बघा, पाच वर्षापूर्वी किती होतं, चौतीस वर्षे, चौतीस चौतीस गुणिले दोन, चौतीस दोन्ही दोन्हीचं मिळून घेतो बेचोक आठ बेत्रिक सहा, म्हणजे त्या पाच वर्षापूर्वी दोघींच्या वयाची बेरीज अडुसष्ट होती, तर आज किती असेल, आज असेल त्यांचे पाच दोन्ही दहा, दोघीचं पाच पाच वर्षांनी वाढवलं तर आज असेल त्यांच्या वयाची बेरीज अठ्ठ्याहत्तर.
है ना. तर बघा आज रेखा, नेहा व नीरज या तिघांचे मिळून आता सरासरी वय किती आहे? तेहतीस आहे. तर मग आज तिघांच्या वयाची बेरीज किती असेल? तेहतीस गुणिले तीन जर केलं आपण, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, म्हणजे आज तिघांच्या वयाची बेरीज किती आहे? नव्याण्णव आहे. आणि ह्या इथं आज ह्या दोघींच्या वयाची बेरीज किती आहे? अठ्ठ्याहत्तर आहे. मग ह्या नव्याण्णवमधून काय करा, या दोघींच्या वयाची बेरीज वजा करून टाका. नऊमधून आठ गेला एक, नऊमधून सात गेले दोन, इथं एकवीस वर्षे नीरजचं वय, आजचं वय आहे नीरजचं. पण त्यांनी काय विचारलं की बाबा दहा वर्षानंतर नीरजचे वय किती असेल? तर ह्या एकवीसमध्ये दहा अधिक करा, एकवीस आणि दहा किती झाले? एकतीस. तर नीरजचं दहा वर्षानंतरचं वय असेल एकतीस वर्ष. फार सोपा प्रश्न होता हे.
शंभर टक्के पास होऊ.
आता यानंतर पुढचा बघा, एका जर एका कुटुंबाचे मासिक उत्पन्न चाळीस हजार असेल तर त्या कुटुंबाने घरभाडे, किराणा माल व प्रवासावर एकूण किती खर्च केला हे खालील वर्तुळाकृतीद्वारे अवलोकन करून काढा.
पुढच्या वेळेस पास होऊ.
तर बघा आता जर बघितलं तुम्ही हे मित्रांनो, ह्या वर्तुळाचं पूर्ण माप किती असते? तीनशे साठ अंश. म्हणजे टोटल त्याचा पगार तीनशे साठ अंश बरोबर त्याचा पूर्ण पगार किती आला म्हणजे हे चाळीस हजार रुपये झाले. आता बघा त्यांनी काय काय सांगितलं आपल्याला, घरभाडे, घरभाडे किती इथं एकशे दहा अंश अधिक दुसरं काय किराणा माल, किराणा माल कुठे हे नव्वद, आणि त्याच्यानंतर हे प्रवासावर एकूण किती खर्च केला, प्रवास कुठे हे सत्तर, तिन्हीची करा बेरीज शून्य, नऊ सात सोळा आणि एक सतराला सात, हातचा आला एक आणि एक दोनशे सत्तर अंश, म्हणजे दोनशे सत्तर अंश त्याचा काय झाला, हे सगळा खर्च झाला आहे का नाही. तर आपल्याला त्याने किती खर्च केला काढला ते काढायचे, म्हणजे आपल्याला तीनशे साठ अंश म्हणजे टोटल चाळीस हजार त्याचं मासिक उत्पन्न आहे, त्याच्यापैकी त्याने दोनशे सत्तर अंश एवढ्या गोष्टीवर खर्च केले तर किती उरले आपण आता पाहू. दोनशेचा तिरपा गुणाकार करा, दोनशे सत्तर गुणिले चाळीस हजार छेदामध्ये तीनशे साठ. तर काय करा, हे शून्य काढला, हे शून्य काढला, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, चार एक चार, चार एक चार, एक दोन तीन चार, तीन एक तीन, एक दोन तीन चार, म्हणजे त्याने किती खर्च केला तीस हजार रुपये खर्च केला. त्याला उरले असतील आता किती बचत राहिली असेल दहा हजार. पण आपल्याला काय बचत विचारली नाही, आपल्याला किती खर्च केला तेच काढायचं आहे. आपलं उत्तर येईल तीस हजार. यानंतर पुढचा बघा प्रश्न, अ ने ब ला एक वस्तू दहा टक्के नफ्याने विकली व ब ने तीच वस्तू परत अ ला दहा टक्के तोट्याने विकली, तर या व्यवहारामध्ये काय झाले. आता बघा समजा अ ने वस्तू घेतली शंभर रुपयाला, अ ने केवढ्याला घेतली शंभर रुपयाला, तर ब ला ती केवढ्याला विकली असेल तरी दहा टक्के नफ्याने म्हणजे एकशे दहा रुपयाला विकली असेल. ठीक आहे, एकशे दहा रुपयाला विकली. परत बघा ब ने तीच वस्तू ला दहा टक्के तोट्याने, मग एकशे दहाचे दहा टक्के जर काढले तर किती येते अकरा येते, दहा टक्के किती येते अकरा येते, म्हणजे त्याने दहा टक्के तोट्याने विकली म्हणजे ब ने केवढ्याला विकली असेल नव्याण्णव रुपयाला विकली असेल, आहे का नाही. तर बघा आता हे नव्याण्णव रुपयाला विकली, अ ने कितला घेतली होती शंभरला, याच्यामध्ये त्याचा इथं एक एक रुपया फायदा व्हायला आणि इथं एकशे दहाला विकली हे दहा टक्के, दहाने किती व्हायले अचा अकरा टक्के काय व्हायला आहे नफा व्हायला आहे. तर याचं उत्तर येईल बघा मित्रांनो माझ्या मते पर्याय नंबर दोन.
यानंतर बघा पुढचा प्रश्न काय केले, समीरने एकूण रुपये तीनशे साठला काही सफरचंद खरेदी केले. जर त्याला प्रत्येक सफरचंदावर तीन रुपयाची सूट मिळाली असती तर तो पंचवीस टक्के अधिक सफरचंद खरेदी करू शकला असता. तर समीरने मुळात किती सफरचंद खरेदी केले? आपल्याला आता काही सफरचंद किती खरेदी केली काय माहिती नाही. आपण याला जाऊ आता पर्याय पद्धतीने. समजा पहिल्यांदा त्याने चोवीस सफरचंद खरेदी केली आपण असं समजू. मग चोवीस खरेदी केली तर या तीनशे साठला चोवीसने भागा, तर बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, शून्य जशा ससा बे एक बे बे एक बे उरला एक बे पंचे दहा. तिने समजा तीनशे साठ रुपयाला पंधरा सफरचंद खरेदी केले. किती? पंधरा. आता पंधरा सफरचंद खरेदी केले, ते काय म्हणते, जर त्याला तीन रुपयाची सूट भेटली असती प्रत्येक सफरचंदावर, म्हणजे पंधरा मायनस तीन जर केलं तर किती येणार आपल्याला, त्याला एक सफरचंद बारा रुपयाला पडला असता. कितीला? बारा रुपयाला. तर आता बघा बरं, तीनशे साठला बाराने भागू आपण, तीनशे साठ भागिले बारा, बारा एका बारा, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे त्याला किती सफरचंद भेटले असते? तीस. पण ते काय म्हणते बघा, तो पंचवीस टक्के अधिक सफरचंद खरेदी करू शकला असता. आता आपण किती पहिले खरेदी केली म्हणले ते चोवीस. आता बघा चोवीसचे तुम्ही काय करा पंचवीस टक्के काढा, चोवीसचे पंचवीस टक्के छेदात शंभर, काय येणार पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, चार एक चार, चार सक चोवीस, म्हणजे सहा सम सफरचंद जास्त मिळाले असते. आता या चोवीसमध्ये जर आपण सहा अधिक केले, चोवीस अधिक सहा किती झाले तीस, आणि इथं आपण बारा रुपयाने जर कमी केले तर इथं किती भेटले आपल्याला, सॉरी तीन रुपये वजा केले, तीन रुपये सूट दिल्यानंतर आपण बाराने भागल्याच्या नंतर तीनशे साठला इथं किती सफरचंद भेटले तीस, म्हणजे आपला पहिलाच पर्याय बरोबर येईल ह्या ठिकाणी बघा. यानंतर पुढचा प्रश्न बघा, एकशे पन्नास व पाचशे या संख्यामधील किती संख्यांना अकराने भाग जातो? आता हे एकदम फार सोपा प्रश्न आला बघा. आता याला डायरेक्ट काय करा, पाचशेला तुम्ही अकरानं भागून टाका, अकरा एक अकरा, अकरा चार चौवेचाळीस, उरले सहा, इथं झाले साठ, अकरा पाची पंचावन्न, म्हणजे पूर्ण पंचेचाळीस संख्या आहेत. आता हे किती, एकपासून पाचशेपर्यंत. आता आपल्याला काय सांगितले पण एकशे पन्नास पासून पुढं, तर मग काय करा एकशे पन्नासपर्यंत किती संख्येला भाग जाते, एकशे पन्नास भागिले अकरा, अकरा एक अकरा, अकरा एक अकरा, उरले चार, इथं चाळीस झाले, अकरा तीन तेहतीस, म्हणजे एकशे पन्नासपर्यंत तेहतीस संख्येला भाग जातो, सॉरी तेरा संख्येला भाग जातो, तेरा. तर काय करा ह्या तेरा ह्याच्यातून काढून टाका, ती पाचमधून तीन गेले दोन आणि चारमधून एक गेला तीन, म्हणजे पहिल्या ह्या एकशे पन्नासपर्यंतच्या तेरा संख्या वजा केल्या तर बाकी किती बत्तीस संख्याला आपल्याला या ठिकाणी भाग जाईल. पर्याय नंबर आपलं उत्तर येईल दोन. नंतर पुढचा बघा प्रश्न, सहा मजूर चार दिवसात नऊ हजार सहाशे विटा बनवतात तर अठरा मजूर दोन दिवसात किती विटा बनवतील? आता जर बघितलं तर आपल्याला काम हे वेगवेगळे या ठिकाणी बघा. मग आता काय आहे इथे की बाबा सहा मजूर चार दिवसात किती विटा बनवतात? नऊ हजार सहाशे. हे वर्क वन आहे, ठीक आहे, बरोबर. दुसरं काय म्हणते की बा दुसरं काम काय आहे की अठरा मजूर दोन दिवसात किती विटा बनवतील असा प्रश्न आहे आपला, आहे का नाही? तर आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे इथं किती विटा बनवतील. तर हे भागाकारातले इकडे बरोबरच्या अलीकडे आले काय होतील गुणाकारात, म्हणजेच अठरा गुणिले दोन गुणिले नऊ हजार सहाशे छेदामध्ये सहा गुणिले चार, सहा एक सहा, सहा त्रिक अठरा, बे एक बे बे दोन्ही चार, बे एक बे बे चोक आठ, उरला एक, बे आठ सोळा, हे दोन शून्य जशास तसे, म्हणजे किती आलं तीन गुणिले चार हजार आठशे, तीन शून्य शून्य तीन शून्य शून्य तीन आठ चोवीसला चार हात चाले दोन, तीन चौक बारा आणि दोन चौदा, चौदा हजार चौदा हजार चारशे. पर्याय नंबर चार उत्तर आपल्या या ठिकाणी येईल. नंतर पुढचा प्रश्न काय आहे की ताशी चोपन्न किमी वेगाने धावणारी ट्रेन नऊ सेकंदात एक टेलिग्राफ पोल ओलांडते, म्हणजे पोल ओलांडते. तर ट्रेनची लांबी आपल्याला या ठिकाणी काढायची. तर आता बघा हे सेकंदात दिले, हे तासात दिले, याला पण सेकंदात करा, म्हणजेच थोडक्यात काय तीन हजार सहाशे सेकंदामध्ये ती गाडी. हे सगळे जर पर्याय बघितले तर कशात दिलेले आपल्याला मीटरमध्ये, तर मग ह्याचं पण काय करा मीटरमध्ये, एका किलोमीटरमध्ये एक हजार मीटर असते, तर मग छत्तीसशे सेकंद म्हणजे एका तासात चोपन्न हजार मीटर चालेल जाईल ही गाडी. तर आपल्याला नऊ सेकंदामध्ये ती किती जाईल तर ते पहा गुणाकार करा, नऊ गुणिले चोपन्न हजार छेदात तीन हजार सहाशे, हे दोन शून्य कटले, दोन कटले, नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, चार एक चार, चार एक चार उरला एक, चार एक रकम बारा उरला दोन, चार पंचे वीस, शून्य जशास तसा उत्तर चुकले, एक मिनिट थांबावे लागेल. मग कॅल्क्युलेशन कुठेतरी चुकलेलं दिसतंय. नऊ गुणिले चोपन्न हजार छेदात छत्तीसशे, हे दोन शून्य कटले, हे दोन कटले, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न इथला शून्य जशास तसा बे एक बे, बे एक बे उरला एक, बे पंचे दहा आणि पंधरा नव्हे एकशे पस्तीस. पर्याय नंबर तीन हे उत्तर आपल्या या ठिकाणी येईल. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघा. रोहन रामूचा मुलगा आहे. रामूच्या बाबाने रोहनला शाळेतून घेतले आणि ते सचिन काकाच्या घरी गेले. सचिनची पत्नी रोहनच्या आईची बहीण आहे. सचिनच्या पत्नीचे रोहनच्या वडिलाचे नाते काय? ठीक आहे, आता समजा हे आहे, एक मिनिट, हे आहे पुढचा पुढचा प्रश्न बघा. रोहन रामूचा मुलगा आहे. रामूच्या बाबाने रोहनला शाळेतून घेतले आणि ते सचिन काकाच्या घरी गेले. सचिनची पत्नी रोहनच्या आईची बहीण आहे, तर सचिनच्या पत्नीचे रोहनच्या वडिलाचे नाते काय?
आता बघा, समजा हे कोण आहे, रोहन. या ठिकाणी रोहन घेतला आपण. रोहन कोणाचा मुलगा आहे हे समजा त्याच्या वडिलाचं नाव आहे रामू, ठीक आहे. आणि रामूच्या बाबांनी रोहनला म्हणजे त्याचे वडील कोणतरी असेल त्याचं नाव दिलं नाही आपल्याला, त्याचा बाबा धरला आपण, आहे का नाही, शाळेतून आणलं. आणि कुठे गेले सचिन काका, कोणतरी काका इथं घेतला आपण सचिन काका, ठीक आहे. सचिन काका त्या घरी गेले. सचिनची पत्नी म्हणजे याची कोणतरी पत्नी असेल, समजा याची पत्नी कोण कोणतरी असेल, ते रोहनच्या आईची बहीण म्हणजे ह्या रामू काकाची काय असणार आहे, बायको असेल यांची, ह्याची रोहनची आई असेल, ठीक आहे. तर या दोघी कोण येतात, बहिणी बहिणी येतात. तर सचिनच्या पत्नीचे रोहनच्या वडिलाशी नाते काय असेल. आता हिच्या आई ह्याच्या बायकोची बहीण म्हणलं ह्याची यांची कोण असणार आहे, मेहुणी असेल. पर्याय नंबर तीन आपलं उत्तर येईल. यानंतर पुढचा प्रश्न बघा, सर्व मोगरा शेवंती. समजा इथं काय घेतलं, हे मोगरा, सर्व मोगरा काय आहेत, शेवंती, ठीक आहे, शेवंती सर शेवंती आहे ते असे. आणि त्याच्यानंतर काय, सर्व शेवंती फुले आहेत, याच्यावरून एक काय करा, सर्कल काढा, हे फुले, सॉरी थोडासा घ्या, डबल घेतो एक मिनटं. समजा हे मोगरा, हे शेवंती आणि याच्यावरून हे फुले सर्व, ठीक आहे. आता इथं आपल्याला काय सांगितलं की बाबा निष्कर्ष अ सर्व फुले मोगरा आहेत, हे फुले आहेत बघा, सर्व फुले मोगरा आहेत का, नाही, काही आहेत. त्याच्यानंतर बघा दुसरा काय दिला आहे की सर्व फुले शेवंती आहेत. बघा सर्व फुले शेवंती आहेत का या ठिकाणी, हे पण नाही. म्हणजे दोन्ही प अ आणि दो दोन्ही पण निष्कर्ष काय येतील या ठिकाणी चुकीचे येतील. यानंतर पुढचा बघा आपल्याला काय दिली, संख्या मालिका दिली. इथं काय दिले, तीन दिले, पुन्हा नंतर सहा दिले, अकरा दिले, अठरा दिले आणि आपल्याला पुढचं काढायचं आहे. त्या दोन्हीमध्ये कितीचा गॅप आहे, तीनचा आहे. इथं किती आहे सहा, याच्यामध्ये पाचचा, इथं कितीचा आहे सातचा आहे, ठीक आहे नाही. तीन पाच सात, एक तर इथं नऊचा येऊ शकते किंवा अकराचा, एक तर मूळ संख्येचा येऊ शकते किंवा विषम संख्येचा येऊ शकते. आता बघू अठरामध्ये जर नऊ अधिक केले तर किती येते आपलं, अठरा नऊ सत्तावीस. आणि जर अठरामध्ये जर अकरा अधिक केलं तर अठरा आणि अकरा किती होतात, एकोणतीस होतात. तर इथं आपल्याला दोन्हीपैकी कोणता ऑप्शन दिसतं, इथं पर्यायामध्ये काही एकोणतीस ऑप्शन नाही आहे, म्हणजे इथं विषम संख्येचा गॅप आहे. इथं आपलं पर्याय नंबर उत्तर कोणतं येईल, चार सत्या सत्तावीस. यानंतर पुढचा प्रश्न बघा, अमर त्याच्या घरापासून पश्चिमेकडे पश्चिमेकडील शाळेकडे चार किमी चालत गेला आणि तेथून दोन किमी उत्तरेकडील बँकेत गेला व बँकेतून पैसे घेतल्यानंतर अमर पूर्वेकडे चार किमी अंतरावर असलेल्या भरतच्या घरी गेला. तर तो आणि त्याचे घर यामध्ये अंतर किती. आता बघा त्याचं एक समजा दिशा सांगतो तुम्हाला, या ठिकाणी पूर्व असते, इकडं पश्चिम, इकडं असते दक्षिण आणि इथं असते उत्तर. तर आता बघा तो पहिल्यांदा काही त्याचं घर ठिकाण दिलेलं नाही, आपण हे घेतलं तर समजा त्याचं घर इथं, तो घरापासून पश्चिमेकडे, आता पश्चिम दिशा कुठे, इकडच्या बाजूला, इथं चार किमी गेला, हे घ्या चार के एम. त्यानंतर बघा तो तिथून दोन किमी उत्तरेकडील बँकेत. आता उत्तर कुठे वरती तिथं गेला समजा तो दोन किमी, ठीक आहे, दोन के एम आहे का नाही. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी काय केलं, तिथून बँकेतून गेला आणि बँकेतून पैसे घेतल्यानंतर अमर पूर्वेकडे चार किमी अंतर गेला. आता पूर्व इकडच्या बाजूला आहे तर इकडे चार किमी गेला परत, ठीक आहे, हे चार के एम झाले आहे का नाही. आणि तो भरतच्या घरी गेला. आता तो आणि त्याचे घर यामधले अंतर किती आता म्हणजे या ठिकाणचं अंतर काढायचं आहे आपल्याला. हे दोन किलोमीटर असेल तर हे पण किती असणार आहे आता दोनच किमी असणार आहे. म्हणून आपला पर्याय नंबर उत्तर केले पर्याय नंबर तीन. अशा प्रकारे आपण गणिताचं विश्लेषण या ठिकाणी मित्रांनो केलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ माझा आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्यासाठी आम्ही नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ.